नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की मुलांच्या पोटामध्ये जास्तीत जास्त पालेभाज्या कशा गेल्या पाहिजेत याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तर इथे मी तुम्हाला एक युक्ती सांगणार आहे, ती म्हणजे आता इथे तुम्ही बघू शकता मी मेथीचे पराठे करायला घेतलेले आहेत. तर यावेळेला मी जी मेथी आहे ती शिजवून घेतली. शिजवून घेतल्यामुळे काय झालं, त्याची जी क्वांटिटी आहे ती कमी झाली आणि जास्तीत जास्त मेथीचा वापर जो आहे तो मेथीच्या पराठ्यामध्ये झाला. आणि तुम्ही बघू शकताय खूप जास्त मेथीचा वापर झाल्यामुळे मुलांनाही ते आवडतं. थोडंसं बटर किंवा त्याला तूप वगैरे लावून तुम्ही मेथीचे पराठे भाजला तरीही चालतं. त्यानंतर इथे ज्या आहेत ते मी पालकची भजीसुद्धा केलेली आहेत आणि मुलांना स्नॅक्समध्ये तुम्ही सुद्धा हे देऊ शकता. आणि सॉस वगैरे असेल तर ते स्किप करून घरचा जो सॉस आहे तो तयार केलेला तुम्ही देऊ शकताय, कारण विकतच्या सॉसमध्ये प्रिझर्वेटिव्स असतात आणि लहान मुलांसाठी ते हानिकारक असतं. ठीक आहे. त्यानंतर आता दोडक्याची भाजी विदाऊट कांदा, लसूण, टोमॅटो न यूज करता कशी चविष्ट बनवायची तीही अगदी 5 मिनिटांमध्ये. डब्यासाठी अगदी सर्वोत्तम उपाय आहे. घाई गडबडीत पटकन झटपट अगदी 5 मिनिटांमध्ये होणारी ही भाजी आहे. तर इथे मी दोडका आहे त्याच्या ज्या वरच्या शिरा आहेत त्या काढून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर दोडका जो आहे तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही चिरू शकताय, पण माझ्या मिस्टरांना दोडक्याच्या लांब लांब ज्या फोडी आहेत त्या केलेल्या प्रचंड आवडतात आणि तशा प्रकारचा दोडका खूप जास्त आवडतो त्यांना. त्यामुळे इथे मी दोडक्याच्या अशा पद्धतीने लांब लांब ज्या फोडी आहेत त्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे. आता इथे आपल्याला कांदा, टोमॅटो किंवा लसूण, आलं लसूणची पेस्ट किंवा इतर गरम मसाला वगैरे जे काही आहे त्याचा वापर अजिबात न करता आपल्याला एकदम चविष्ट टेस्टी अशी 5 मिनिटात होणारी भाजी बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय दोडक्याच्या ज्या फोडी करून झालेल्या आहेत माझ्या. आता एका कढईमध्ये मी तेल घेणार आहे आणि त्या तेलामध्ये दोडक्याला डाग पडूपर्यंत म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोडका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये इतर काहीही मी घातलेलं नाही, तुम्ही बघू शकताय. डायरेक्ट दोडका घातलेला आहे. हळद मीठ घालून दोडका गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिटांसाठी, फार काही परतून घ्यायची गरज नाही. त्यानंतर दोडक्यामध्ये थोडीसं मी लाल तिखट सुद्धा घातलेलं आहे, थोडीशी साखर सुद्धा घातलेली आहे. साखर यासाठी की साखरेने किंवा गुळाने जी टेस्ट आहे ती थोडीशी इन्हान्स होते, चवीला खूप जास्त होतं. आणि डाळ आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि तुम्ही दोडक्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, दोडका आपला शिजलेला आहे आणि चवीला एक नंबर झालेला. तर अशा पद्धतीने तुम्ही दोडका बनवू शकताय. आता इथे मी निलेशच्या टिफिनसाठीच बनवत होते मेथी पराठे आणि लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकताय. थोडासा जो घरी बनवलेला टोमॅटो सॉस असेल तर त्यावरती लावायचा. बाहेरचं विकतचं खाण्यात काहीही अर्थ नाही आहे. तुम्हाला जर त्यावरती एखादा व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेन. जे मुलांना बोर्नव्हिटा देतात, सॉसेस असतात, मियोनीज तर अजिबात मुलांसाठी यूज करायचं नाही. मियोनीज अजिबात म्हणजे पचायला खूपच जड आहे, आतड्यांना लिटरली ते चिकटतं. आणि तुम्ही गरम तव्यावरती सुद्धा मियोनीज गरम करून बघा, ते मेल्ट होत नाही, त्यामुळे ते सुद्धा स्किप करायचं. बोर्नव्हिटा देत असाल तर अजिबात बोर्नव्हिटा सुद्धा द्यायचा नाही, कारण त्यामध्ये 90% शुगरच असते. ठीक आहे, कोको पावडरचं तर कुठेच नामोनिशाण नसतं, अगदी 0.1% त्यांनी ॲड केलेले असते. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कोलगेटसुद्धा तुम्ही यूज करत असाल तर आत्ताच ते थांबवा. दंतमंजन आहे किंवा तुम्ही घरीसुद्धा लिंबाचा पाला जो आहे तो वाळवून त्याचंसुद्धा जी टूथपेस्ट आहे ती बनवू शकताय किंवा पावडर त्याची बनवू शकताय आणि ती लावला तरीसुद्धा अतिउत्तम. तर या सगळ्या गोष्टी अशा आहेत. आता तिसरी गोष्ट म्हणजे थंडीमध्ये भांडी नक्की घासायची तरी कशी? बापरे, हा जो टास्क आहे ना लिटरली इतकं म्हणजे आपल्या महिलांसाठी थंडीमध्ये भांडी घासणं म्हणजे खरंच कोणीही 1 लाख रुपये जरी दिलं ना तरी आपण रात्रीची भांडी नाही घासत. <laughs> जरी आपल्याला कोणी म्हटलं की आम्ही तुम्हाला 1 लाख रुपये देतो पण भांडी घासा, पण नाही, कारण थंडीच इतकी आहे आणि तुम्हाला माहिती आहे. तर यावेळेला मी काय करते, जर कोरड्या मसाल्यांसाठी आपण भांडी यूज केली तर ती पटकन जिथल्या तिथे धुवून ठेवायची. म्हणजे काय होतं, आपल्याला भांड्यांचा ढीग जास्त पडत नाही, पसारा जास्त पडत नाही आणि आपलं किचन ओटा आहे तो जास्तीत जास्त रिकामासुद्धा राहतो. आता संध्याकाळची भांडी आपल्याला जर ठेवायची नसतील तर अतिउत्तम उपाय हा आहे की थोडंसं पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं. तुमच्याकडे गिझर असेल तर गिझरच्या द्वारा गरम करून घ्या, गॅस असेल तर गॅसवरती गरम करून घ्या आणि त्याने सुद्धा भांडी तुम्ही क्लीन करू शकताय. म्हणजे आपले हात जे आहेत म्हणजे खूप जास्त थंडगार होणार नाहीत, कारण बर्फासारखं थंडगार पाणी असतं आणि त्याच्यानुसार त्या थंडगार पाण्याचा वापर करून आपण भांडी घासणं आणि धुणं म्हणजे खरंच खूप तारेवरची कसरत होते. तर पाणी थोडंसं गरम करून तुम्ही जी भांडी आहेत ती सुद्धा तुम्ही क्लीन करू शकताय. मीही असंच करते आणि पाणी गरम करून घेतल्यानंतर काय होतं, थोडीफार जी भांडी आहेत तेलकटपणा त्यांना राहत नाही आणि ती व्यवस्थित क्लीन स्वच्छ कोरडी अशी निघून सुद्धा म्हणजे निघतात. ठीक आहे, तर आजचा जो व्हिडिओ होता ना तर असा होता. यामध्ये मी 3 गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. आता लहान मुलांना काय खायला द्यायचं आणि काय नाही यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल, तुम्ही जर आवडीने बोर्नव्हिटा वगैरे या सगळ्या गोष्टी देत असाल तर आत्ताच त्या सगळ्या थांबवा, हे मी तुम्हाला जीव तोडून सांगते, कारण ते खूप हानिकारक आहे आपल्या मुलांच्या शरीरासाठी. तर यावरती व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवेन. आणि भांडी घासायचं जर कंटाळा येत असेल तर सांगितलेले उपाय नक्की ट्राय करा, बघा ट्राय करून तुम्हाला आवडतील. आवडले तर नक्कीच मला सांगा की हो धनू आम्ही हे करून बघितलं.
तर आजचा व्हिडिओ हा असा होता. यातून तुम्हाला थोडं जरी काही जरी तुमच्यापर्यंत चांगलं पोहोचलं असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी हळूहळू टेकचे व्हिडिओसुद्धा बनवेन आणि ब्लॉगसुद्धा टाकेन. तुम्ही बऱ्यापैकी रिस्पॉन्स देताय मला. हळूहळू डॉलरसुद्धा बनतायत माझे. पहिल्या पेमेंटची खूप आतुरतेने डोळ्यात तेल घालून मी वाट बघते. तर लवकर येऊ दे, तुमच्या कृपेनेच येणार आहे ते. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye.